जागतिक आरोग्य संघटनेद्वारे तंबाखू विरोधी दिवस दरवर्षी एकतीस मे रोजी पाळला जातो. यानिमित्त तंबाखू विरोधात जनजागृतीसाठी जिल्हा तंबाखू नियंत्रण समितीच्या वतीने आज बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाच्या जागतिक तंबाखू विरोधी दिन मुख्य संकल्पना आकर्षणाचा मुखवटा उतरवूया ही आहे. तंबाखू आणि निकोटीन उत्पादनाच्या जाहिरातीत वापरले जाणारे मोहक मुखवटे उतरवणे आणि लोकांना फसवणूक करणारे धोरणे समजावून सांगणे उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने राज्यभरात पंचेचाळीस दिवसाचं अभियान राबविण्याचं धोरण आखलंय. या अभियानांतर्गत सामाजिक जनजागृती उपक्रम, तंबाखू शैक्षणिक संस्था, तंबाखूमुक्त शासकीय कार्यालय, तंबाखूमुक्त आरोग्य संस्था, कोटपा कायदा दोन हजार तीनची प्रभावी अंमलबजावणी आणि तंबाखूमुक्त गाव असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. याबाबत जनजागृतीसाठी जिल्हा तंबाखू नियंत्रण, जिल्हा रुग्णालय आणि मेडिकवर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोटर बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात मेडिकवर हॉस्पिटल सेवन हिल क्रांती चौक ते परत मेडिकवर हॉस्पिटल हा मार्ग होता, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा तंबाखू नियंत्रण समिती आणि राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण समिती कार्यक्रमाचे सचिव डॉक्टर दयानंद मोती पवळे यांनी सांगितले.
आज आपण तंबाखू नकार दिवस साजरा करत आहोत. आज ते मेडिकल हॉस्पिटल आणि जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती रॅली आपण अरेंज केलेली आहे. त्यामध्ये बाईक रॅली आहे. यामध्ये जवळपास शंभरच्या वर सहभागी स- लोक सहभागी झालेले आहेत, कर्मचारी सहभागी झालेले आहेत आणि ही रॅली क्रांती चौक पासून परत मेडिकल हॉस्पिटल इथपर्यंत आलेली आहे. याचा एक उद्देश असा आहे की तंबाखूचे काय दुष्परिणाम आहेत, तंबाखूजन्य पदार्थाचे काय दुष्परिणाम आहेत हे लोकांना समजावून सांगणे आणि त्याच्यापासून परावृत्त करणे, तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ सेवन न करणे हा त्यांचा मु- मुख्य उद्देश आहे. आणि ही मोहीम आपली एक तारखेपासून ते आता पंधरा जूनपर्यंत चालू राहणार आहे, जवळपास पंचेचाळीस दिवस. त्या अभियानाचाच एक भाग म्हणून आज रॅली अरेंज केलेली आहे आणि आता रॅलीचा समारोप होणार आहे. त्यासोबतच अजून आपल्याला काही कार्यक्रम याच्यामध्ये करायचे आहेत. त्यामध्ये धूरमुक्त गाव आहे, पुन्हा तंबाखूमुक्त शाळा आहे, तंबाखूमुक्त कार्यालय आहे. त्यामध्ये सरकारी कार्यालय असतील किंवा खाजगी कार्यालय असतील, तसेच दवाखाने असतील, जे काही सरकारी संस्था आहेत आणि गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत ते आपल्याला तंबाखूमुक्त करायचं आहे. तसेच गाव पातळीवर गेलं तर गावसुद्धा आपल्याला तंबाखूमुक्त करायचं आहे. त्याच्यासोबतच त्यानंतर मग जिल्हा मुक्तीचाही एक निर्धार आपल्याला घ्यायचा आहे आणि जिल्हा मुक्तीचाही आपल्याला काम करायचं आहे त्याच्यामध्ये. तर आज अशा प्रकारे ही रॅली आणि हा कार्यक्रम पंधरा तारखेपर्यंत चालू राहणार आहे. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सहा तारखेला, सहा जूनला एक मोठी कार्यशाळा आपण घेण-, घेणार आहे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये सगळ्यांना हजर राहण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे. त्यामध्ये एन जी ओ असतील ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, तसंच आरोग्याचे कर्मचारी, शासकीय संस्था आणि जिल्हाधिकारी हेही मार्गदर्शन करणार आहेत. धन्यवाद.